नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Maharashtra specialवर. आज धारवंटा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यामुळे काही युवा पिढी तसेच महाराजांचे मावळे येथे शोकांकित बसलेले आहेत, अतिशय शांत बसलेले आहेत. या ठिकाणी हे एक तरुण मावळे दिसत आहेत. काय नाव आहे तुमचं?
करण शेळके.
काय सांगाल, महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे?
महाराजांचा पुतळा पडला आहे, तीन ती गाडी आणि काम बी गाडी. हे सरकार लवकर पडायला पाहिजे. हे सरकार काहीच कामाचं नाही. काय यांचं काम कार्यक्रम चालू पाहिजे यांचा कायमचा. हे इतके लूट करतेत महाराजांच्या पुतळा, त्यांनी कुठं लाचारी खावा का? इतकं नीच सरकार आहे की नीच यांची नीच वृत्ती इतकी हे की रुची नसावी यांची. यांचा लवकर बंदोबस्त झाला पाहिजे अशी माझी विनंती. आणि यांचा जाहीर निदेश, या विषयावर यांचा जाहीर निदेश.
मी परत एक विचारेल भैया तुम्हाला, जो महाराजांचा पुतळा पडलाय यामागे कदाचित कोणी राजकारण केलं असेल असं तुम्हाला वाटतंय?
हा. ह्या ठिकाणीच राजकारण केलंय. ह्या ठिकाणी राजकारण कोण करणार आहे? ह्यांच्याशिवाय काम होऊ शकत नाही ना. हे काम हे करतेत, पैसा यांच्यापासून हे होतोय, तर मग यांच्याशिवाय दुसरं कोण करणार आहे?
परंतु लाडकी बहीण आणल्यामुळे हे मॅटर त्यांचं जिरेल का?
नाही, जिरणार नाही. कसं जिरेल? अहो, एवढा मोठा राजा होता आमचा राजा, शेवटात अपमान आहे ना तो आमचा. महाराजांचा पुतळा पडणं म्हणजे सोपी गोष्ट आहे का ही?
तमाम जनता आज नाराज आहे त्यांच्यावरती मावळे.
जनता नाराज आहे. जनता यांना हेच करणार, जनतांना उत्तर देणार, या प्रश्नांना उत्तर द्यावाच लागणार.
येत्या विधानसभेला त्यांना कुठे याचा फटका बसेल का?
100% फटका बसणार, यात विषयच नाही. अहो, इतकं हे नसतंय हो.
तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारेल, हा जो पुतळा पडलाय ह्या पुतळ्याकडे बघून महाराज काय म्हणत असतील वरून अंदाजे?
महाराजांना कसं, अहो माझ्या मी जेवलो नाही हो सकाळपासून अक्षरशः. जशी मला घटना कळली का तसं मी जेवलो नाही. कसं वाटत आपल्याला, कसं वाटतंय बघा ना.
तर तुम्ही बघू शकताय हा मावळा दुपारपासून जेवलेला नाही. आणखी या ठिकाणी एक तरुण शिक्षित बसलेले दिसत आहेत. काय सांगाल, महाराजांचा पुतळा कोसळला याबद्दल तुम्ही?
छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला आहे याबद्दल सरकारचा ह्या निमित्ताने मी निषेध करतो. आणि छत्रपती शिवरायांनी जे किल्ले बांधले ते किती अभेद्य आहेत, तर किल्ल्यांचा आज एक इंचभरही किल्ले हे झालेले किल्ले झालेले नाही 350-400 वर्षापासून. आणि यांनी 8 महिने 22 दिवसामध्ये जे एक पुतळा बांधला, तो पुतळा जर आज कोसळत असेल तर छत्रपती शिवरायांचा किती ह्याच्यामध्ये ही शोकांतिका आहे ही सरकारविषयी. सरकारनं हे असे जे काम केले हे सरकारला मतदारांनी चांगलं ठेचलं पाहिजे. आणि अशा प्रकारची ही तर छत्रपती शिवरायांची तर अपमान आहेच, पण त्याचबरोबर ह्याच्याबरोबरच जनतेचा सुद्धा तितकीच लूट आहे. कारण हे पैसा जो येतो तो का सरकारनं काम करून किंवा कष्ट करून कुठून आणले जात नाही, तर तो पैसा जनतेचाच आहे. आणि जनतेने हे महापुरुषांचा जर पुतळा महापुरुषांचा कोणत्याही महापुरुषांचा पुतळा असू द्या, तो एक त्या ते जे कार्य केलंय महापुरुषांनी त्या कार्य असे पुतळे कोसळणं म्हणजे त्या त्या महापुरुषांचा एक अपमान आहे. कारण आज इतकेक वर्षापासनं छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना कुठेही हे लागलं नाही, परंतु एक 8 महिने आणि 22 दिवसामध्ये जर पुतळा कोसळत असेल तर ही फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे केलेलं काम होतं. आणि हे तीन ती गाडी आणि यांनी बिगाडी करून ठेवली पुतळ्याची, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
या पुतळ्याचं लोकार्पण करण्यासाठी देशाचे नामांकित पंतप्रधान, बाहेर देशात वजन असलेले नरेंद्र भाई मोदी आले ते. त्यांना त्यांना काय हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला असेल की बाबा या या ठिकाणी त्यांचं सरकार आहे, परंतु या ठिकाणी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात पडला आहे, तर त्यांना काय सांगाल तुम्ही मोदी साहेबांना?
मोदी साहेबाला काय सांगाल? गॅरंटी ना मोदी साहेबाची, ही गॅरंटी का मोदी साहेबाची? मला मोदी साहेबांना हेच विचारायचं की तुमची गॅरंटी हीच आहे का? छत्रपती शिवरायांसारखा जर छत्रपती शिवरायांचा आज अख्खा जग त्यांचा आदर्श घेतोय, अख्ख्या जगाला हेवा वाटावा इतकं काम त्यांचं आहे. आणि त्यांचं काम असताना जर त्यांचं पुतळ्याची जर ही अवस्था केली असेल तर ते मोदींची हीच गॅरंटी आहे का? हेच मला हा प्रश्न पडतोय. मोदींनी अनेक वेळाला गॅरंटी गॅरंटी हे सांगतात, मग हीच गॅरंटी का मोदी साहेबाची? एवढंच मला सांगायचं.
नमस्कार. तर बघू शकताय तुम्ही की कशा प्रकारे आज गावागावांमधला तरुण, गल्लीबोळातला तरुण मोदींविरोधात, एकनाथ शिंदे विरोधात, अजित पवार विरोधात, तसेच महाविकास आघाडी विरोधात, महायुती आघाडी विरोधात आज निषेध व्यक्त करतोय. कुठंतरी सरकारनं अशा तरुण पिढीकडे लक्ष दिलं पाहिजे. देशाचं, महाराष्ट्राचं नवे नवे तर जगाचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडल्याबद्दल आज गावागावातून निषेध व्यक्त होत आहे. मी मनीष शेळके, धन्यवाद.